नमस्कार मित्रांनो, Nagesh माळी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण यूट्यूब पेमेंटवरती वॉच बोलवली आहे, तर त्याची अनबॉक्सिंग करूया. तर या बघा तुम्ही, इथं जे आहे ही जी आपली वॉच आहे, तर आता आपण याला अनबॉक्सिंग करूया. त्यानंतर काय काय येते आपण बघूया. तर अशा प्रकारचं जे काय आपल्याला पहिले देते, हे असं वाचायला देते, तुम्ही वाचू शकता याले, नाही टाकू शकता इकडे. त्यानंतर हे पहा, हे पट्टा, त्यानंतर वॉच, हे पहा इथून असं. त्याच्यानंतर चार्जर, हे असं असं ठेवायचं याले आणि असं चार्जिंग करायचं. हे पिन असं पट्टे दिले याले. व अशी आहे इव्हेंटची वॉच. जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण याला जे आहे इथून काढून घेऊया पट्टी. पहा, अशा प्रकारची वॉच जी आहे ती आपण बोलवली आहे. तर याच्यावर आपण फोटो सुद्धा टाकू शकतो. तर इथं तुम्हाला जे काही माहिती आहे ती घेऊ शकता.